शिक्षण सेवक सहकारी सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक 6 मार्च रोजी होणार असून यासाठी परिवर्तन पॅनलने मोर्चे बांधणी सुरू केली आहे. दिनांक 6 मार्च रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी 18 जागांसाठी संचालक मंडळाची निवडणूक होते. परिवर्तन पॅनलने यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली असून सत्ताधारी गेल्या वर्षभरात केलेल्या गैरकारभाराचा पंचनामा करण्यासाठी निवडणूक लढवत असल्याचे SK Hortikar, Arjun Patil, Mahavir Saundate यांनी सांगितलं आहे.
गेल्या माध्यमिक शिक्षण सेवक पतसंस्थेमध्ये विमान हा गरुड झेप घेतलं होतं आणि तिथं परिवर्तन पॅनलचा विजय झालं होतं, म्हणूनच आज आम्ही विमानचिन्ह घेतोय आणि या विमानचिन्हावरती सभासदांनी आशीर्वादरूपी मत देऊन आमच्या पॅनलला विजयी करावं. जे काय त्यांचा मनमानी कारभार आहे, जे सुकाणू समिती असो, त्यांचे नेते असो, संचालक मंडळांना तिथं काहीच काडीमोल किंमत आहे, त्यांना कोणत्याही निर्णय घेण्यासाठी सुकाणू समितीनं अवकाश देत नाही किंवा संधी देत नाही. जे काय निर्णय एक व्याजदरावरील जे काही निर्णय आहे ते कमी करण्याचा सुद्धा अधिकार संचालक मंडळांना नाही. आणि एखादा शेअर्स वर्गणी किंवा काही निर्णय घ्यायचा असेल तर ते सुकाणू समितीनं घेतलं आणि सुकाणू समितीनं असा एक निर्णय घेतो की सभासद संचालक मंडळाचं मीटिंग होण्यापूर्वी त्यांचं एक मीटिंग दुसरी ठिकाणी होतं आणि त्यात निर्णय घेतलं जातं. विषय पत्रिकेवरती विषय न घेता सुद्धा त्यांनी व्याजदरावरील जे काय दर आहे, व्याजदर कमी करण्याचा निर्णयसुद्धा त्यांनी तिथं घेतात आणि संचालक मंडळांना सांगतात की फक्त तुम्ही त्या मीटिंगमध्ये जायचं आणि प्रोसिडिंगवरती सह्या करायचं आणि तुमचं भत्ता जे काय आहे घेऊन जायचं.
शिक्षण सेवक सहकारी सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक 6 मार्च 2016 रोजी संपन्न होत आहे. या निमित्तानं परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून गेली 5 वर्ष विरोधी पॅनल करणारे 2 गट या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. अर्जुन पाटील सर, होर्तीकर सर, मी स्वतः आणि सातपुते सर यांनी या पॅनलचं नेतृत्व करतोय आणि निश्चितपणे सत्ताधाऱ्यांनी केलेल्या 5 वर्षामध्ये गैरकारभार, बेकायदेशीर नोकर भरती, पेटबाग शाखा, कवठेमहांकाळ शाखा, तासगाव शाखा, पलूस शाखा या ठिकाणी इमारत बांधकाम असेल, मयत फंडासाठी वारसांना चेक वितरणामध्ये झालेला घोटाळा असेल, अशा अनेक प्रश्नावर आम्ही सातत्यानं आवाज उठवलेला आहे. आणि गेल्यावेळी चुकून त्यांच्या हातामध्ये सत्ता आली होती. 65-35% सभासदांच्या जीवावर त्यांनी राज्य केलेलं आहे. 65% सभासद विरोधक असताना सुद्धा ते सत्तेत आम्ही येऊ शकलो नव्हतो, परंतु यावेळी जवळजवळ 70 ते 75% सभासद या ठिकाणी आम्ही एकत्र येऊन सभासद पुरस्कृत परिवर्तन पॅनल आम्ही या ठिकाणी तयार केलेला आहे. आमचे सगळे उमेदवार जे आहेत त्या त्या तालुक्यातील उमेदवारांनी सभासदांनी निवडून या एकत्र करून आम्हाला उमेदवार दिलेले आहेत. अशा पद्धतीनं जेव्हा ही शिक्षण सेवक सोसायटी व्यक्ती केंद्रित झालेली आहे त्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवतोय.